यवतमाळ शहरातील भूमिगत गटार योजनांमुळे निर्माण झालेल्या रस्त्याच्या दुर्व्यवस्थेला कंटाळून काँग्रेसने maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. शहराध्यक्ष डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, तालुका अध्यक्ष रमेश भिसनकर व बाजार समितीचे सभापती रवी ढोक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. खड्डेमय चिखलमय रस्ते, पावसात होणारी नागरिकांची गैरसोय, अपघाताची शक्यता अशा अनेक मुद्द्यांवर प्रशासनाला जाब विचारण्यात आला. सुमारे दोन तास आंदोलन झाल्यानंतर कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे व ठेकेदारांनी रस्त्याच्या तत्काळ डागडुजीचे आणि तज्ज्ञ समितीमार्फत गुणवत्ता नियंत्रणाचे लेखी आश्वासन दिले. या आंदोलनाला नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला. प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये जावेद अन्सारी, वैशाली सवाई, हिमांशू देशभत्तार, प्रकाश मुदकुंडवार, सचिन मनवर, कृष्णा कृष्णा पुसनाके आदींचा सहभाग होता. देशमुख यांनी प्रशासनाला इशारा देत म्हटले की काम सुरू ठेवायची, पण नागरिकांचे हाल खपवून घेतले जाणार नाही. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवाण, यवतमाळ.